आज लहान मुलांसोबत आम्ही जेवणाचा आनंद घेतला. यापेक्षा चांगली बाब आमच्या मित्राच्या वाढदिवसाच्या निमित्त काही असू शकत नाही.
खरंच हा माझ्या आयुष्याचा खूप अनमोल दिवस आणि खूप यांच्यासोबत बसून मला खूप छान वाटलं.
प्रहार पक्षाचे शिर्डी शहर कार्याध्यक्ष तथा सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले प्रथितयश हॉटेल व्यावसायिक विकी मिसार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने आज श्री साई निर्माण ग्रुप संचलित साई सावली बाल परिवार येथे निराधार चिमुकल्या मुलांसमवेत केक कापून आपला वाढदिवस साजरा केलाय. आज साई सावली बाल परिवारातील मुलांना पावभाजीची आगळीवेगळी मेजवानी देत त्यांच्यासमवेत स्वतः विकी मिसार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुद्धा पावभाजीचा आनंद घेतला. यावेळी साई सावलीच्या संचालिका संजया उदमले यांनी या सर्व तरुणांच्या उपक्रमाचं कौतुक करत मनापासून त्यांचे आभार मानले आहेत. तर प्रहारचे शहर अध्यक्ष अमोल बानाईत यांनी आपल्या मित्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत चिमुकल्या मुलांसमवेत वाढदिवस साजरा करण्याचा आनंद मोठा असल्याचं सांगत या पुढील काळात चिमुकल्या मुलांना काही गरज असल्यास आम्ही सर्वजण पाठीशी उभे राहू असा शब्द दिलाय.
खरं तर आमचे प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रहारचे शहर कार्याध्यक्ष विकी मिसार यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही दिखावा म्हणून नाही तर एक चांगला कार्यक्रम म्हणून आणि आपला वाढदिवस चांगल्या ठिकाणी कुठेतरी साजरा व्हावा आणि आपल्या कुटुंबात साजरा व्हावा. शिर्डी येथे साई सावली अनाथालय आश्रम आज विकी शेठ यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही छोटासा स्नेहभोजन म्हणून पावभाजीचा कार्यक्रम छोट्या बालकांसाठी ठेवलेला होता आणि आज आम्ही त्यांचे कुटुंब आहोत, आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहोत. त्यांच्या भविष्यासाठी सुद्धा आम्ही काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करू आणि आश्रमाला देखील कुठल्या प्रकारची चांगल्या पद्धतीने मदत जर लागत असेल तर आम्ही निश्चित देण्याचा प्रयत्न करू. आणि आज आम्हाला मुलांसोबत देखील म्हणजे आज खरंच नशीब समजतो आम्ही का मुलांसोबत देखील जेवणाचा आनंद घेतला. यापेक्षा चांगली बाब आमच्या मित्राच्या वाढदिवसाच्या निमित्त काही असू शकत नाही. त्यामुळं मी देखील माझ्या मित्राला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपल्या हातून चांगली गोरगरिबाची सेवा घडो, मी श्री साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा माझ्या मित्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. ओम साईराम.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझे सर्व मित्र परिवार, आज आम्ही आश्रममध्ये कार्यक्रम ठेवला होता आणि सर्व मित्र परिवारांनी भरपूर सहकार्य केलं आणि आज ह्या बालकांसोबत त्यांच्यात बसून जेवणाचा कार्यक्रम केला आणि खरंच हा माझ्या आयुष्याचा खूप अनमोल दिवस आणि खूप यांच्यासोबत बसून मला खूप छान वाटलं. यापुढे ही कधीही आश्रमाला काही गोष्टीची जर गरज गरज पडली, आम्ही आणि आमचे सहमित्र परिवार आम्ही सतत इथं ह्या गोष्टीला पाठीशी उभे राहू. आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या सर्व मित्र परिवारांनी माझ्या पाठीशी उभं राहून हा कार्यक्रम साजरा केला. मी सर्व मित्रपरिवारांचा आभारी आहोत आणि यापुढे माझे मित्रमंडळी, संघटना आमची यापुढे सतत माझ्या पाठीमागे उभी राहील.
प्रथमतः सर्वांना ओम साईराम. आज विकी दादाचा वाढदिवस आहे आणि त्यांनी आपल्या साई सावली बाल परिवारामध्ये तो आनंद साजरा केलेला आहे आणि मुलांना सहभोजन देऊन त्यांनी सुद्धा स्वतः सहभोजनाचा आनंद घेतलेला आहे आणि मुलांच्या सोबत जो आनंद घेतला तो अतिशय म्हणजे शब्दात न सांगण्यासारखा आनंद आहे आणि खूप अतिशय म्हणजे योग्य ठिकाणी त्यांनी मुलांना सहभोजन दिलेलं आहे आणि मी त्यांची अत्यंत आभारी आहे की त्यांनी अशा गरजेच्या ठिकाणी, म्हणजे ज्यांना खरी गरज आहे अशा ठिकाणी येऊन त्यांनी जो काही सहभाग दाखवला, जी काही मदत केली त्याच्याबद्दल thanks, धन्यवाद. आणि विकी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दादा तुला.
Thank you, thank you.